वसंत मोरे साहेब आहेत ना, लय चांगले आहेत, आमचे चांगलं कल्याण केले त्यांनी.
आम्हाला अपेक्षा त्यांच्याकडनं काहीच नाही, फक्त ते आमच्या पाठीमागे आहेत, हेच आमचं दैवत आहे.
दुसरा विकास काय करता येईल त्यांना? आणि तिथून पुढं ते काही लोकांनी फसवलं.
ना पक्षाने धोका दिलेला आहे, त्यांनी पक्षाला धोका नाही दिलेला आहे.
कोण कुंकड जात आहे कोण कुंकड नाही, पर उद्धव साहेबाला असं साथ देणं गरजेचंच आहे.
काही महिन्यांपूर्वीच मनसेला रामराम ठोकलेले वसंत मोरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळेस जे आहे ते वंचितमध्ये प्रवेश केलेला होता आणि आता लोकसभा निवडणुकीच्या नंतरच काही दिवसात जे आहे ते आता विधानसभेच्या निवडणुका येत आहेत आणि त्याच वेळेस आता वसंत मोरे जे आहेत ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. नऊ तारखेला त्यांचा प्रवेश होणार आहे अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. मात्र याच निर्णयावरती कात्रज परिसरातील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. वसंत मोरे लोकसभा निवडणुकीच्या वेळेस मनसेमधून वंचितमध्ये गेले आणि आता वंचितमधून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जातात, काय वाटतंय, भावना काय?
उलट चांगलं वाटतंय, कारण ह्या वेळेस तरी आता निवडणुका झाल्या ना, त्यावेळेस तरी त्यांनी असं व्हायला नाही पाहिजे होतं, असं कोणालाच वाटलं नव्हतं.
हा हा हा
पण आता हे असं झालं आणि ते आता चेंज झालं, आता पक्षामध्ये शिवसेनेमध्ये गेले, पण आता ते लय चांगलं झालं.
हा हा
आता बघूयात पुढं काय होईल.
काय वाटतंय, होतील का आमदार?
होतील ना शंभर टक्के.
हा, लोकसभेला कुठं कमी पडले काय वाटतंय?
आता वंचितने सपोर्ट नाही दिला ना, जसं पाहिजे होता तसं सपोर्ट नाही दिला, त्याच्यामुळं तसं झालेलं आहे आता. पण आता शंभर टक्के होतील, ते शिवसेनेत गेलेले आहेत आता त्यांनी.
चांगलं आहे त्यांचं काम आहे वार्डमध्ये, वार्डमध्ये चांगलं सगळं त्यांचं मोठं मोठं काम चांगलं चालू आहे.
हा
चांगलं आहे, माणूस पण चांगले आहे आणि मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये त्याचं चांगलं आहे त्यांचं हे कामं पण चांगले, म्हणजे नगरसेवक होते चांगले, सगळे वस्तींची कामं चांगले केले त्यांनी, म्हणजे चांगले कामं चांगले केलेले.
हा कामं चांगली केली. मग आता आमदार होतील का, काय वाटतं विधानसभेला?
आता शेवटी लोकांवरती आपण काय सांगणार ते जास्त.
मग आता वंचित मध्ये घ्यायचं, मग सारखं सारखं पक्ष बदललं तर काय वाटतंय, प्रभाव पडेल का मतांवर?
नाही नाही ते चुकीचं झालं होतं ते, पण हे शिवसेनेत चांगलं आहे म्हणजे हम्म, शिवसेनेमध्ये चांगले गेले म्हणजे.
हा, आता आमदार ह्याला लोकसभेला कुठं कमी पडले काय वाटतंय आमदार?
नाही तसं काय आपण सांगता येत नाही, ते आमचा आपला कात्रजचा वार्ड सोडून खाली होते ना, त्यामुळं ते थोडासा फरक पडणारच.
मोरे साहेब चांगलेच आहेत.
हम्म, चांगलेच, पण ते आता शिवसेनेत चाललेत आणि हा
हो. हा, म्हणजे जाऊ दे ना, काय फरक पडत नाही, काय
लोकसभा निवडणुकीच्या वेळेस त्यांनी manase सोडून यात गेले वंचित मध्ये.
नाही त्याच्याबद्दल काय आपलं काय हे नाही, पण वसंत मोरे साहेब आहेत ना, लय चांगले आहेत, आमचे चांगलं कल्याण केले त्यांनी.
हम्म हम्म, काय केलंय?
आम्हाला नाका दिला आहे, नाक्यावरती कामं मिळतात,
हम्म, हा,
चांगलं केलं. हा,
मग आमदार होतील का?
होतील ना नक्की.
नक्की? कुठून?
आता इकडून आहेत का तिकडून आहेत का ते सांगू शकत नाही.
बर बर.
वसंत मोरेंचं पण अभिनंदन, चांगलं झालं.
हा, मग सारखं सारखं पक्ष बदलणं योग्य का? प्रभाव पडेल का त्याचा मतांवर?
पडणार ना, यांच्यात गेल्यावर प्रभाव प्रभाव पडणारच.
हा, सुरुवातीला शिवसेनेमध्येच होते.
मनसेत होते ना ते,
सुरुवातीला shivsena होते, परत मनसेत गेलते, परत आता त्यांच्या माहेरी.
चांगलं होणार आता, चांगलं व्हायला पाहिजे.
हा. आमदार होतील का? हा. कशी काम आहे तिकडे कात्रजला त्यांची?
चांगली कामं आहेत त्यांनी.
कुठं सारखं बदललं? एक तर बदललंय ना, सारखं कुठं?
नाही, अगोदर सुरुवातीला शिवसेनेतच होते, सुरुवातीला शिवसेनेत होते,
सुरुवातीलाच होते की manase होते, manase होते. हा, त्यावेळेस manase नंतर बा manase manase तयार झाल्यानंतर ते मनसेत गेल्यावर कुठं बदलले होते त्यांनी?
मग आता लोकसभेला
आता आता बदलले, आता शिवसेनेत आलेत ना, परत चालले आहे त्याच ठिकाणी.
हा मग त्याचा मतांवर कुठेतरी प्रभाव पडेल वाटतंय का?
नाही काय वाटणार, काम आहे त्यांचं प्रभागात, त्यांचं काम आहे प्रभागात, नाही फरक पडणार काय.
नाही पडणार. हा, कसं काम आहे तुम्ही इथले?
चांगलं आहे, चांगलं आहे काम.
कात्रज रहिवाशांचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि ते आमच्यासाठी गरिबांचे दैवत आहेत, तर आम्ही त्यांच्यासाठी नक्की आम्ही त्यांना मतदान करू.
हा. हम्म. हम्म.
आम्हाला अपेक्षा त्यांच्याकडनं काहीच नाही, फक्त ते आमच्या पाठीमागे आहेत हेच आमचं दैवत आहे.
हा.
आणि गरिबांच्या हाकेसाठी ते माणूस कुठं पण येतात, म्हणून आम्ही त्यांना आहे ना सहकार्य करणार आणि त्या येत्या इलेक्शनला आम्ही त्यांनाच निवडून देणार.
अच्छा, सारखं पक्ष बदलणं तरी योग्य आहे का? तर त्याचा काही प- प्रभाव पडेल का?
नाही, कसं माहिती आहे का, नाही नाही प्रभाव पडणार ना, कारण त्यांना पक्षाने धोका दिलेला आहे, त्यांनी पक्षाला धोका नाही दिलेला आहे.
हा. हा.
हा,
आणि चांगल्या पक्षात गेलेत ते, असं काय नाही.
हा. आता का?
आता जे गेलेत ना चांगल्या पक्षामध्ये गेलेत, असं काय तो मनसे बी वाईट नव्हता, पण हा हे हे जी गोष्ट केली ना त्यांनी चांगल्यासाठी केलेली आहे आणि चांगली गोष्ट आहे,
हा. हा. हा, म्हणजे शिवसेनेत गेल्या ती चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट.
आणि manase सोडला ते तिथं म्हणजे घाई केली का काय वाटत?
मनसे मनसेमध्ये बी चांगले होते, पण मनसेमध्ये त्यांचं पक्षाकडून जरा हे झालेले, त्याच्यामुळे ते बाकी नाही
हा. मग आता होतील का आमदार?
होतीन का नाही हे सांगू शकत नाही, पण होणार.
नाही होणार ना शंभर टक्के, मी तर सांगतो शंभर टक्के होणार, कारण जेवढं युवा नेतृत्व आहे ते त्यांच्या सगळं पाठीमागे.
हम्म.
उद- उद्धव साहेबांचे काय ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस त्यांच्या आपल्या महाराष्ट्रात कोरोना आला, त्यांना काही काम करता नाही आलं आणि म्हणलं उद्धव साहेबांनी काय केलं काय केलं, पण त्यांना माणसं जोगायचं पडलं होतं आणि दुसरा विकास काय करता येईल त्यांना.
हा. हा. हम्म. हा. हम्म.
आणि तिथून पुढं ते काही लोकांनी फसवलं आणि मग ते उद्धवने काय नाही केलं, उद्धवने केलं, काय करीन त्याला.
हम्म.
परत शासनाकडून निधी कमी आली महाराष्ट्राला,
हा. बरोबर. कोरोनामुळे मग हे झालं का?
कोरोनामुळे जास्त उद्धवला हे झाला. त्यांनी महाराष्ट्राकडे लक्ष दिलं, माणसाकडे लक्ष दिलं किंवा विकास नका काय ना पण माणसं जागवा अशी त्याची भावना होती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सगळे पक्ष काय म- महाराष्ट्रातले काय म्हणते की उद्धवने काय केलं अडीच वर्ष, काय काय करीन त्याला करताच नाही आलं, स्वतःलाच कोरोना झाला. आता उद्धव साहेबाला बरेच जण फसल्यामुळे त्याच्यावर त्याला आधार देणं गरजेचंच आहे.
हा हा हा.
हा
मग होतील का आमदार ह्या?
होते ना आमदार आता बाबा लोकसंख्या याच्यावर आहे, त्याने बी चांगलं काम केलं, उद्धव साहेबांनी चांग त्यांच्याबद्दल चांगला आपल्याला आदर आहे.
हा. पण मोरे होतील का आमदार?
आता आता असं सरा घडामोडी चालल्या म्हणून अंदाज लागत नाही, कोण कुंकड जात आहे कोण कुंकड नाही, पर उद्धव साहेबाला असं साथ देणं गरजेचंच आहे.
हा. हा. हा.